पुलगाववरून सात किलोमीटर अंतरावर विजय गोपाळ शिवारात असलेल्या कोरणा वितरिकीवरील तळणी सब मायनर तीन कालवा हा मोहन कृष्णाजी जयसिंगपुरे यांच्या शेतातील फुटला असल्याने पाणी शेतकऱ्यांच्या शेतात शिरत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे शेत खरडले गेले आहे. शेतकऱ्याने अनेकदा पाटबंधारे विभागाकडे या फुटलेल्या कालव्याबाबत तक्रारी केल्या. वारंवार फोन करून सुद्धा अधिकारी वर्ग दुर्लक्ष करीत असल्याचे शेतकरी मोहन कृष्णाजी जयसिंगपुरे यांचे म्हणणे आहे. आता पेरणीचे दिवस राहील आणि आता जर पाणी शेतात शिरले तर शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होऊ शकते. त्यामुळे पाटबंधारे विभागाने लवकरात लवकर याकडे लक्ष देऊन हा फुटलेला कालवा दुरुस्त करावा, जेणेकरून शेतकऱ्यांचे नुकसान होणार नाही, अशी मागणी शेतकऱ्यांकडून केली जात आहे. मोहन जयसिंगपुरे यांनी सोळा एप्रिल रोजी पाटबंधारे विभागाला लेखी तक्रार देऊन सुद्धा साधी पाहणी सुद्धा करण्याची तसदी अधिकारी वर्गाने दाखविली नाही. त्यामुळे पाटबंधारे विभाग शेतकऱ्यांचे हित किती जपतो याचा प्रत्यय येथे दिसून येत आहे. या परिसरात कालवे विभागाचे काम निकृष्ट दर्जाचे झाल्यामुळे अनेकदा कालवा फुटल्याचे चित्र परिसरामध्ये दिसून येत आहे. विभागाचे अधिकारी साधा फोन सुद्धा उचलत नसल्याने शेतकऱ्यांमध्ये पाटबंधारे विभागाच्या प्रती रोष आहे. लवकरात लवकर या समस्येकडे लक्ष देऊन कालवा दुरुस्त करून शेतकऱ्यांच्या तक्रारीचे निवारण करावे अशी मागणी होत आहे. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, पुलगाव.